फक्त 30 मिनिटात झटपट अशी बनणारी नारळी वडी या नारळी पौर्णिमेला आपण बनवूयात. कमी साहित्यात, कमी वेळेत, अगदी झटपट आणि मऊसूत अशी वडी कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. एक नारळ घेतला आहे, तो फोडून घेतलेला आहे. त्याच्यातलं पाणी काढून घेऊन आणि मग आपल्याला ते खोबरं आहे ते वेगळं करून घ्यायचं आहे. पण तुम्ही रेडीमेड जर किस घेत असाल नारळाचा तर ते स्किप करायचं आहे ही स्टेप. पण मी अगदीच फ्रेश नारळापासून बनवते आहे, तर म्हणून मग नारळ फोडल्यानंतर त्याच्यातलं असं नारळ काढून घेतलं. पण तुमच्याकडे नारळ खोवण्याचं मशीन असेल तर तुम्हाला नारळ काढण्याची गरज नाही, डायरेक्टच आपण खोवायला सुरुवात करतो. आता मी काय करणार आहे, याची पाट असते ना मागची ब्राऊन कलरची, ती काढून घेणार आहे आणि हे किसून घ्या किंवा मिक्सरला वाटून घ्या. मी मिक्सरला एक पल्स मोडमध्ये फिरवून असं अगदी खोवलेला नारळ असतो ना तसा टेक्स्चरमध्ये मी किसून घेतलं आहे. एक वाटी आहे. पण समजा तुमच्याकडे फ्रेश नारळ नसेल तर ड्राय कोकोनट पण तुम्ही एक वाटी घेऊ शकतात किंवा डेसिकेटेड कोकोनट एक वाटी घेऊ शकतात. आता कढईमध्ये तूप टाकून घेतलं आहे 1 चमचा आणि हा ओला नारळाचा चव जो आहे तो आपण परतून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनटं. मीडियम फ्लेमवर म्हणजे एकदम कमी फ्लेमवर, लो फ्लेमवर भाजलं तरी चालेल, कारण की याचा आपल्याला कलर चेंज होऊ द्यायचा नाही आहे. पण जर गॅस मोठा असेल तर कलर चेंज होऊ शकतो. 2 मिनिटांनी बघू शकतात नारळ छान परतले, त्याचा कलर चेंज व्हायला लागला. तर तेवढ्यात मी 1 वाटी साखर टाकली आहे. 1 वाटी नारळाचा चव आहे तर 1 वाटी साखर आणि अर्धा वाटी दूध मी ॲड करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. साखरचं सुरुवातीला पाणी सुटेल, पण मोठ्या गॅसवर कंटिन्यू ढवळत हे 10 मिनिटात मिश्रण कोरडं होतं. पण तुमच्याकडे कंटिन्यू ढवळायला वेळ नसेल तर एकदम लो फ्लेमवर ठेवा, नाहीतर मोठ्या गॅसवर हे जळण्याची शक्यता असते आणि याचा कलरसुद्धा चेंज होतो. तर अशा पद्धतीने बघा सुरुवातीला आपल्याला भरपूर बुडबुडे यायला सुरुवात होते. आता मी वेलची पूड इथे ॲड करून घेतलेली आहे, अर्धा टीस्पून. चवीनुसार आपण आता तुम्हाला जर केशरच्या वड्या करायच्या असतील तर केशरचं दूधसुद्धा तुम्ही याच्यामध्ये आत्ता या स्टेजला ॲड करू शकतात. ज्या फ्लेवरचा करायचं आहे तर तो फ्लेवर जस्ट आत्ता तुम्ही ॲड करू शकता. मी अगदी बेसिक अशी करते. आता बघा साखर मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि साखर बऱ्यापैकी घट्टसुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे. मी तेवढ्या वेळेत काय केलं, तिकडे होतं आहे तेवढ्या वेळेत मी एक पॅन घेतला, त्याच्यावर ते बटर पेपर लावून घेतलं आहे, साईडला तूप लावून घेतलेलं आहे आणि खाली मी गुलाबाच्या पाकळ्या, काजू आणि बदामाचे कापसुद्धा मी टाकून घेतलेले आहेत. म्हणजे जशीच आपली नारळी वडी व्हायला सुरुवात होईल, आता 5 मिनिटात होईलच ती, तर त्यावेळी आपल्याला आयत्या वेळेला घाई नको. आता बघा हा पाक वाटीमध्ये घेऊन पूर्णपणे थंड करायचा. थंड झाल्यानंतर त्याचाच जेव्हा गोळा व्हायला सुरुवात झाली की समजून घ्यायचं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. पण आता या स्टेजला गॅस एकदम कमीत कमी लो फ्लेमवर ठेवा. बघू शकतात की साईडने साखर वर यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपला साखरेचा पाक तयार व्हायला सुरुवात झालेला आहे. तर माझ्या वाटीमध्ये मिश्रण गरमच आहे, पण मी बघूनच अंदाज लावून घेतलेला आहे की हे होण्यात आलेलं आहे. याला जितकं तुम्ही जास्त गॅसवर ठेवाल तेवढी ती खवट होते आणि मऊसूत होत नाही. मऊसूत पाहिजे तर लवकर ते गॅसच्या फ्लेमवरून उतरवायचे आहे, नाहीतर याचा गॅसवरच गोळा होईल आणि वडी पडणार नाही. हे बघा, बऱ्यापैकी याचा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आता मी 2 मिनटं अजून चालवून मग गॅस बंद करेल. हे बघा, गोळा झालेला आहे जसा व्हिडिओमध्ये दिसतोय. तर बस आता मी एवढंच होऊ देणार आहे आणि बऱ्यापैकी मिश्रण आहे, सैलसर पण आहे आणि घट्टसुद्धा झालेला आहे. कन्सिस्टन्सी बघून घ्या. आता मी गॅस बंद केला आहे आणि हे मिश्रण आता मी ओतून घेतलेलं आहे. अजून जर मी 5 मिनटं राहू दिलं असतं तर याचा आपण वडी पाडू शकलो नसतो. याच गोष्टीची फक्त तुम्ही काळजी घ्या. सगळीकडे छान स्प्रेड करून घ्यायचं आहे. कढईला लागलेलं संपूर्ण मिश्रण पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. बऱ्यापैकी कढईला मिश्रण लागलेलं असतं ते स्वच्छ काढून घ्या आणि लगेचच वड्या पसरवून ते आपण थंड व्हायला ठेवून देऊ. तर थंड व्हायला रूम टेम्परेचरवर अर्धा तास लागतो, पण मी डीप फ्रीझरमध्ये 10 मिनटं ठेवून दिलं. 10 ते 15 मिनटात ते बऱ्यापैकी सेट होऊन जातं. तर आपण लगेचच वडी पाडायला घेऊ शकतो. 15 मिनटं वडीचं मिश्रण बनवायला आणि 15 मिनटात थंड होऊन वडी झटपट अशी पाडली जाते. वरून बघा डेकोरेशनसाठी काही गुलाबाच्या पाकळ्या, काजू बदाम, पिस्ताचे काप हवे किंवा चांदीचं वर्क हवं, ते सगळं टोटली ऑप्शनल आहे, कसं तुम्हाला डेकोरेशन करायचं आहे. आता हे 15 मिनटं मी डीप फ्रीझरला लावून देणार आहे आणि 15 मिनटानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, 15 मिनटातच अगदी वडी सेट झालेली आहे. मऊसूत पण आहे, कट करतानाच लगेच लक्षात येते की खूप मऊ आहे आणि झटपट अशी झालेली वडी तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि अशा फ्रेंडला शेअर करा जिला खूप स्वयंपाकाची आवड आहे आणि वेगवेगळे पदार्थ करण्याची आवड आहे. अशा व्यक्तीला नक्की तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. आता वडी पाडताना मधोमध कट करून घ्यायचं आहे आणि सगळ्या बाजूने जर मधोमध कट केलं तर वडी समप्रमाणात कट होते. तर बघू शकतात अगदी इझिली सॉफ्ट अशी वडी दिसते आहे कट करतानाच, तर ती रेडी झालेली आहे. आता फक्त आपल्याला सर्व करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला एक वडी तोडूनसुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की किती सॉफ्ट आणि तोंडात विरघळणारी अशी झालेली आहे. तर तुम्ही नारळी पौर्णिमेला काय बनवतात, स्पेशल काय आहे तुमच्याकडे, तुमच्या भागात, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसहित मी येत राहील, त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्याच्या बाजूला जे बेल आयकन आहे सबस्क्राईबच्या बाजूला ते पण दाबा, म्हणजे जेव्हा पण मी व्हिडिओ पोस्ट करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर बघा, सुंदर अशी नारळी वडी अगदी अर्ध्या तासात रेडी झालेली आहे. तर नक्की बनवून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.